नमस्कार, माझा नवीन कविता संग्रह आलाय बारूद, आणि बारूदमधीलच एक ही कविता मी तुमच्यासाठी आज सादर करते. बारूद ह्या नावाचीच कविता आहे. असत्याच्या बेबंद शाहीला, असत्याच्या बेबंद शाहीला, दांभिकांच्या समरसतेला, स्त्री शूद्रांना गुलाम मानणाऱ्या बुरसट संस्कृतीला, विकाऊ मीडियाला, भांडवलशाहीच्या भूतदयेला, सरंजामी मनोवृत्तीला, नोकरशाहीच्या अंधाधुंदीला, मनुस्मृती रुजवू पाहणाऱ्या विकृत धर्मांध झुंडीला आणि भारताची विविधता, धर्मनिरपेक्षता नाकारून वेगळे राष्ट्र निर्माण करू पाहणाऱ्या सत्तापिसाटांच्या उत्तुंग गढीला मी लावते सुरुंग. सत्तापिसाटांच्या उत्तुंग गढीला मी लावते सुरुंग. त्यासाठीच शब्दा शब्दात मी बारूद पेरत आहे, त्यासाठीच शब्दा शब्दात मी बारूद पेरत आहे. पण माझ्या कंठात घुसमटत आहेत बुद्धाच्या काळजातील करुणास्वर. पण माझ्या कंठात घुसमटत आहेत बुद्धाच्या काळजातील करुणास्वर. माझ्या डोळ्यात फडफडत आहेत शांतीची पांढरी शुभ्र जखमी कबुतरं. माझी पावलं आतुर आहे चालायला संविधानाच्या एकनिष्ठ वाटांवर, पण माझे हात शिवशिवत आहेत सुरुंग पेटवण्यासाठी. धर्मांध सत्तेच्या पायथ्याशी मी बारूद पेरत आहे. धर्मांध सत्तेच्या पायथ्याशी मी बारूद पेरत आहे. धन्यवाद.